पुणे येथे पार पडलेल्या चौवेचाळीसवी राष्ट्रीय मास्टर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस या स्पर्धेत सांगली पोलीस दलातील पोलीस नाईक अविनाश तानाजी लाड यांनी महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करीत क्रीडा स्पर्धेतील शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे आणि रिले या प्रकारामध्ये प्रथम क्रमांक मिळवून तीन सुवर्ण पदक पटकावले. त्यांची स्वीडन येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरिता निवड झाली आहे. चौवेचाळीसवी राष्ट्रीय मास्टर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस या स्पर्धा क्रीडा स्पर्धा श्री शिवछत्रपती स्टेडियम, बालेवाडी, पुणे या ठिकाणी तेरा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान पार पडल्या. या स्पर्धेत अठ्ठावीस राज्यातील चार हजार पाचशे खेळाडूंनी विविध राज्याचे प्रतिनिधित्व करीत सहभाग घेतला होता. महाराष्ट्राकडून सांगली पोलीस दलातील आर्थिक गुन्हे शाखा येथे कार्यरत असलेले पोलीस नाईक अविनाश लाड यांनी स्पर्धेत सहभाग घेऊन उत्कृष्ट खेळ करून प्रथम क्रमांक मिळवत तीन सुवर्ण पदक पटकावले. या क्रीडा स्पर्धेत अविनाश लाड यांची स्वीडन येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरिता निवड झाली आहे. त्यांना सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, पोलीस उपअधीक्षक गृह अरविंद बोडके तसेच आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेंद्र दोरकर, राखीव पोलीस उपनिरीक्षक मणिलाल पवार आणि प्रशिक्षक पोलीस हवालदार अभिजित फडतारे यांचे वेळोवेळी मार्गदर्शन आणि सहकार्य लाभ लाभले. त्यांनी केलेल्या कामगिरीबाबत पोलीस दलात आणि सर्वत्र त्यांचे कौतुक केले जात आहे.